नमस्कार, आपका Indian Headline News Network में स्वागत है।
संपादक तुषार कमल पचने मेरे साथ इस वीडियो में बने रहिए।
राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत ते श्री यासिन भाऊ छवारे. आता विषय असा आहे का ते खूप धनवान आहेत, धनिष्ठ आहेत, मी नगरसेवक आहेत, हे 9 वर्ष दिसले नाही. त्यात एक माजी नगरसेवक माझे जे मोहल्ला सोडून गेले का पुरे एक निष्ठेने पुरे मुसलमान कृष्णा पाटील सोबत आहे. माझ्या विरोधात 5000 रुपयाची गरज ज्या लोकांना लागून राहिली तर विचार करा का माझ्यात काही तर असेल जेव्हा त्यांना एवढे पैसे, एवढा पार्टा, एवढा सगळा काही करायची गरज पडून राहिली.
नमस्कार, न्यूज हेडलाईन मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत क्रिष्णा दिलीप पाटील प्रभाग क्रमांक 4 चे भाजपाचे उमेदवार आणि मनमिळाऊ उमेदवार आणि लोकांचे चाहते उमेदवार यांची जाणून घेऊया यांच्याकडनं की यांचे काय प्रतिक्रिया आहे.
नमस्कार, मी क्रिष्णा दिलीप पाटील, भारतीय जनता पक्ष तुमसर त्यांच्या वतीनं प्रभाग क्रमांक 4 म्हणून उमेदवार आहे. आपण सर्वांनी मला बहुमताने निवडून द्या हीच विनंती.
कृष्णा भाऊ, मला सांगा की सर्व म्हणजे एवढे वार्ड आहेत, आपल्या प्रभाग आहेत तुमसर शहरामध्ये, पण सर्वात जास्त नजर म्हणजे आपल्या प्रभागावरती काय? कृष्णा भाऊ, काय सांगाल? 12 प्रभाग आहेत आणि 12 प्रभागापैकी मुख्य प्रभाग म्हणजे तुमसरच्या प्रभाग क्रमांक 4, तो प्रभाग म्हणजे क्रिष्णा दिलीपजी पाटील हा एक फार सेन्सिटिव्ह प्रभाग मानला जातो आणि सर्वांचे नजरा, तुमसरकरांची नजरा आपल्या प्रभागावरती आहेत. काय सांगाल?
भाऊ, याच्यात माझी मेहनत आहे, माझी मेहनत आहे, मेहनत आणि माझ्या कष्ट आहे. मी जे आपले तन मन धन या वार्डावर लावलेला आहे व शेवटी या वार्डाच्या म्हणजे आज हा माझा विषय नाही राहिला निवडणूक जिंकणे, हा या वार्डाचा विषय आणि अस्तित्वाचा दाव आहे. मी एक सामान्य साधारण घरचा माणूस आहे, माझ्या मागे कोणी मोठा राजनीतिक विषय व माझ्या घरून कोणी राजनीतिक याच्यामध्ये कोणी नव्हता. मी एक छोटासा व्यक्तिमत्व, त्याच्यातून आपलं एक नाव, छोटासा कमाई म्हणून लोक दान चंदा, सर्व लोकांची मदत, लोकांना अर्ध्या रात्री धाव धाव हॉस्पिटलमध्ये नेणे, लोकांच्या सेवेत धावणे व शेवटी माझ्या प्रभागात मी एक छोटासा उमेदवार आहे. माझ्या वार्डात त्याच्या पहिले माजी नगरसेवक श्री आदरणीय मेहताब सिंग काका होते, माझे मोठे बंधू आदरणीय श्री राजाभाऊ लांजेवार होते. आता यांच्या काळ लोकांनी बघितला, त्यांनी का सेवा दिली नाही दिली व इथं जे माझे भाऊच आहेत, माझे जे माझे अपोजिट राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत ते श्री यासिन भाऊ छवारे. आता विषय असा आहे का ते खूप धनवान आहेत, धनिष्ठ आहेत. मी छोटासा कार्यकर्ता, त्यांच्या सामने तो एक मडका भरलेली एक बहुत मोठी अशी म्हणजे म्हणण्याचा मतलब एक मडका म्हणाल एवढा त्यांच्याकडे धनाढ्य संपत्ती आहे. मी त्यांच्या सामने एक गिलास पण नाही आहो. पण शेवटी लोक मडक्यानं पाणी नाही पित, ग्लासानंच पाणी पितात. त्याच्या लोकांना अनुभव आहे की मडक्यानं कोणी पाणी नाही पित, ग्लासानं पितेत. म्हणून मडक्याचे अस्तित्व कमी होईल, पण ग्लासाचे अस्तित्व माझी जनता व माझे तुमचं शहर.
लोकांचे प्रेम आणि लोकांची केलेली आपण सेवा, आपण किती वर्षापासून लोकांची सेवा करत आहात ना, केव्हापासून आपण म्हणजे आपण विचार केला की बुवा नाही आपल्याला एकदा नगरसेवक होऊन लोकांची सेवा करायची आहे, असं का म्हणजे केव्हापासून आला आणि का म्हणून आला?
मी 2002 पासून राजकारणात आहे. वयाच्या 22व्या वर्षी मी 2007ला माजी नगरसेवक राजाभाऊ लांजेवार यांच्या विरोधात नगरसेवकाची निवडणूक लढलेला आहो. त्यावेळेस पण मी एक अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीत लढलेला आहो व तेव्हापासून जो मला छंद लागलेला आहे, मला कोणताही शौक नाही. मी दारू, मांस, मटण आणि कोणती सिगरेट आणि कोणताही नशा करत नाही. त्याच्यामुळे मला एक छंद म्हणून आहे की मी माझा रोजगार, माझा व्यवसाय आणि त्याच्यातून दिवसभर थकलेला व्यक्तिमत्व आणि लोकांची सेवा व एक राजकारणी माणूस म्हणून मी आता पुढे आलेलो आहो. राजकारणात पण मी खूप सालापासून आहो, पण याच्यात मला एक छंद आहे, जे पैसे मी फालतू गोष्टीवर खर्च करण्यापेक्षा समाजावर, लोकांवर, धर्मावर खर्च केलो, त्याच्यात प्रत्येक धर्म आले, प्रत्येक समाज आले, त्यांच्या जो मला एक छंद आहे लोकांची सेवा करणे. आज जेवढे बी माझे नगरसेवक आहेत हे 9 वर्ष दिसले नाही, मी कोणाच्या नाव नाही घेत, हे दिसले नाही. त्याच्यात एक माजी नगरसेवक माझे जे मोहल्ला सोडून गेले, एक मोहल्ल्यात असून गावात नाही आहेत, आणि एक माझे भाऊ जे इथं आता राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत, ते या वार्डात आता लोकांपर्यंत येऊन त्यांचे हात पाय सगळे जोडतील. जोडण्याचा त्यांचा अधिकार आहे, निवडणूक लढणे हा सगळ्याचा अधिकार आहे, त्याच्यात माझा त्यांना विषय काही नाही. फक्त विषय तोच आहे का भाई आपण कालपर्यंत लोकांच्या सुखात दुखात नाही धावला आणि माझ्यासारख्या माणसाला 5 साल झाले जो एवढी सेवा देऊन राहिला ना, त्याला शेवटी अगर एवढा प्रयत्न करण्याचा मौका अगर लोक देतील आणि माझ्यासारख्याला हरवतील तर हे माझी हार नाही राहील, हे माझ्या प्रभागातील व हे गावातल्या जनतेची हार राहील. शेवटी इथं एक धनाढ्य असे 2800 लोक आपण आहोत. माझे मुस्लिम बांधव पण 200 आहेत आणि ते 200ही मुस्लिम बांधव माझ्या पाठीशी खंबीरपणे आहेत. हे तुम्हाला उद्यापासून पुऱ्या शहराला दिसेल का पुरे एक निष्ठेने पुरे मुसलमान कृष्णा पाटील सोबत आहे.
कृष्णा भाऊ, मला एक विचारायचं आहे की आपण जी लोकांची सेवा करता, लोकांसाठी आपण धावून जाता, हे चित्र तुमसरकरांनी पाहिलेलं आहे, जवळून पाहिलेलं आहे आणि नेहमी आपण लोकांच्या सेवेमध्ये स्वतःला पूर्ण तुम्ही त्याच्यात हे करून टाकलं आहे, म्हणजे पूर्ण समर्पित करून टाकलं आहे. तर असं म्हणजे समर्पित आपला धंदा काय आहे आणि आपण समर्पित केलं याचे कारण काय?
भाऊ, मला काहीच नाही. मी तुम्हाला जसं मगाशी सांगितलं की मला कोणताच शौक नाही. मला एकच शौक आहे का एक माझा धंदा रोजगार. मी माझ्या धंद्यातून पण खूप मागे आलेलो आहो. माझा धंदा एवढा मोठा आहे, गावात सगळ्यात मोठा धंदा होता माझ्या. मी आणि माझे मोठे बंधू आहेत आदरणीय अरविंद भाऊ वंजारी, आमच्या दोघांचा असा कॉम्पिटिशन होता की ते आज जो माल आणत मी दुसऱ्या दिवशी आणत होतो आणि आमच्यामध्ये असा कॉम्पिटिशन का ते 10 तर मी एक कमी आणि एक जादा असा आमचा काम चालत होता. आज मी 4 वर्षात आपल्या कामाला थोडासा मागे आणलो आणि या राजकारणात आलो. तरी पण एक दिवस माझे भाऊ मला चिडले, अरविंद भाऊ वंजारी, का कृष्णा बेटा राजकारण आपल्या जागी पण आपला धंदा. मी त्यांना पण म्हणलो, भाऊ राजकारण हा माझा दुसरा पार्ट आहे, पण पहिला पार्ट माझा भाऊ आहे माझ्या पाठीशी गोपाल, तो माझा पुरा धंदा सांभाळते. आणि राहिली बात आता व्यवसायाची, व्यवसायात मी आपल्या धंद्यावर माझ्या घरी पण कधी कधी माझा भाऊ, माझी आई, माझी पत्नी, माझे काके चुलते, काके तर नाही राहिले, सगळे गेले. माझ्या चुलत्या सगळ्यांना वाटते का कृष्णा पाटील तू लोकांसाठी एवढा मरमर करतेस आणि शेवटी लोकांना तुला साथ नाही दिला तर तू का करशील? मी एकच म्हणतो, मी काल बी लोकांच्या होतो, मी आज बी आहो आणि उद्या बी आहो. उद्या मला लोक जिंकवून देतील तर मी एवढी तन्मन धन त्यांची सेवा करेल. माझी प्लॅनिंग आहे माझ्या वार्डासाठी. माझ्या वार्डासाठी जी मी प्लॅनिंग केलेली आहे, मला वाटते गावातल्या एक भी नगरसेवकाची ते प्लॅनिंग नाही येणार त्याच्या काळासाठी. माझा एकच उद्देश आहे, माझा प्रभाग गरीब आहे, लोक लोकल आहेत, रोजीरोटी करून पैसा कमवतात. माझ्या वडिलाचे, माझ्या आईचे एवढे एवढे कामं आहेत या वार्डात का भाई लोक मला सामने नेण्यात मला थांबवतीलच नाही. शेवटी जनता होय, माझ्यासारख्या छोट्याशा माणसाच्या विरोधात, माझ्या विरोधात जो कॅन्डिडेट आहे त्याला 3000 ते 5000 रुपये वोट वाटण्याची जेव्हा गरज भासून राहिली, एवढ्या पार्ट्या मटण दारू चारण्याची गरज भासून राहिली, माझ्यासारख्या माणसाची तर अवकात नाही आहे तर मी त्याच्या सामने एवढा करू शकतो. जेव्हा त्यांना एवढी चिंता वाटून राहिली, काही तर असेल माझ्या सारख्या छोट्याशा माणसात. बस ते आता जनता येणाऱ्या 2 तारखेला आपला बहुमत माझ्या पाठीशी ठेवून 3 तारखेला कृष्णा पाटीलचा जुलूस निघेल अशी त्यांनी मला ग्वाही दिली आहे का बेटा पैसा सगळ्याच्या खाऊ पण एक मत कृष्णा पाटील, एक मत नाही भारतीय जनता पक्षाला मत देऊ, हा त्यांनी बोललेले आहे.
पण आपल्याला असं वाटते, याचा अर्थ असा आहे की आपल्या प्रभागामध्ये धनशक्तीपेक्षा जनशक्तीला जास्त प्राधान्य देण्यात येत आहे हे आपल्यामुळे.
हो.
भाऊ, मी म्हणू का, माझ्या नावाच्या आहे का माझी लढाई धनशक्ती आणि जनशक्तीची हा मी नाही म्हणत, माझ्या प्रभागातील प्रत्येक लहान मोठा आणि शहरातील लोकांच्या म्हणणं आहे का त्या प्रभागामध्ये धनशक्ती आणि जनशक्तीची लढाई आहे. मी भलायसे धनानं कमी असेल पण जनशक्ती एवढी माझ्या पाठीमागे आहे, त्याचा रिझल्ट येणाऱ्या 3 तारखेला जनता दाखवून देईल, त्याचा मला ठाम विश्वास आहे. प्रत्येक समाज माझ्या पाठीशी आहे, चाहे तुम्ही कितीही पैसे वाटा, लोक शेवटी इथं ज्या दिवशी मला सांगा माझी 500 रुपये वाटण्याची ताकद नाही आहे, माझ्या विरोधात 5000 रुपयाची गरज ज्या लोकांना लागून राहिली तर विचार करा का माझ्यात काही तर असेल जेव्हा त्यांना एवढे पैसे, एवढ्या पार्ट्या, एवढा सगळा काही करायची गरज पडून राहिली. तिथं शून्य काल बी होतो आज बी आहो, पण बात एक आहे का जनता माझ्या पाठीशी आहे, प्रत्येक समाज प्रत्येक धर्म माझ्या पाठीशी आहे. आणि मी प्रत्येक धर्माला प्रत्येक समाजाला लहानपणापासून एकच जीवनात शिकवलं नाही ना का धर्म हा आपला प्रत्येक समाजाचा धर्म हा एक धर्म असतो, त्याच्या प्रत्येकाच्या माणसाचा आदर करणे हा आपला कर्तव्य आहे. आपण जन्माला आलो तर प्रत्येक धर्माचे लोक आपल्या धर्माचा प्रचार प्रसार करतीलच, पण आपण पण सगळ्याला आपला माना, त्याच्यातच आपली जीत आहे, बस दुसरं काही नाही.
धन्यवाद क्रिष्णा भाऊ. आपण आपल्याला पुढील वाटचालीच्या इंडियन हेडलाईन कडून शुभेच्छा आणि आपण भरघोस मताने आपण निवडून यावं ही सुद्धा शुभेच्छा. धन्यवाद आणि न्यूज हेडलाईनला वेळ दिल्याबद्दल फार फार धन्यवाद आपला.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद आपला.